आसनगाववरून टिटवाळामध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये नर्स पदावर कार्यरत असलेल्या 21 वर्षीय नर्सची आसनगाव रेल्वे स्टेशनवर छेडछाड. टिटवाळ्यातील एका खाजगी रुग्णालयात नाईट शिफ्टसाठी जात असताना रेल्वे स्टेशनवरच नर्ससोबत अश्लील वर्तन करून तिच्याशी लगड करण्याचा प्रयत्न एका नराधमाने केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आसनगाव रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक 2 वर लोकलची वाट पाहत असलेल्या नर्सला अश्लील हावभाव करत तरुणीशी लगड करण्याचा प्रयत्न निलेश अरुण गायकवाड या नराधमाने केल्यामुळे आता महिला रेल्वे स्थानकावरही सुरक्षित नसल्याचे उघड झाले आहे. भेदरलेल्या तरुणीने पोलिसांशी संपर्क साधला आणि कल्याण लोहमार्ग पोलिसांनी या नराधमाला बेड्या ठोकल्या. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.